सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण मला संधी दिली होती आणि सभागृह ऍडजर्न झालं. या सभागृहामध्ये एक गंभीर असा विषय या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही स्पष्टपणे मी मी तुमचीच बाजू मांडतोय आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आता आपला जो स्थगन प्रस्ताव आहे सत्त्याण्णव अन्वये,
अहो बसा, जागेवर बसा, जागेवर बसा,
त्याचा विषय सुद्धा हाच आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी मी स्पष्टपणे सांगतो की अशा पद्धतीनं सतराव्या शतकामधल्या औरंगजेबाचा सतराव्या जर कोण उदात्तीकरण करणार असेल तर सरकार तुमचं आहे, केंद्रामध्ये सरकार तुमचं आहे, राज्यामध्ये सरकार तुमचं आहे.
जागेवर बसा, जागेवर बसा. सभागृह असं चालू शकत नाही. हे बघा, तुमच्या या विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे, पण असं कामकाज चालू शकत नाही, असं कामकाज चालू शकत नाही, असं कामकाज चालू शकत नाही.
काय भारतीय जनता पार्टी सरकार करताय का अध्यक्ष महोदय? का कारवाई करत नाही अध्यक्ष महोदय? हे सगळी नाटकं आहेत अध्यक्ष महोदय. कारवाई करा, करा अबू आझमीवर कारवाई करा.
बसा जागेवर, काय जागेवर बसा,
तुमची हिंमत मला बघायची आहे. करा अबू आझमीवर कारवाई. पण तुमच्यामध्ये हिंमत नाही.
जागेवर बसा.
तुम्हाला समाजा समाजामध्ये लढवायचं आहे, समाजा समाजामध्ये वादंग करायचा आहे. करा कारवाई, करा कारवाई, अबू आझमीवर कारवाई करा.
बघा, वीस मिनिटं झाली आहेत. सभागृहाची बैठक अर्ध्या तासासाठी तहकूब केली जात आहे.